देसाई यांच्या प्रयत्नाने मोफत दवाखाना वाहन. ठिकाण नायगाव वडाळा. शिवसेना नेते सचिव खासदार माननीय श्री अनिल भाऊ देसाई यांच्या प्रयत्नाने मोफत दवाखाना वाहन वडाळा विधानसभा क्षेत्रातील शाखा क्रमांक दोनशे एकच्या कार्यालयाजवळील सीता सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या आवारात विभागातील नागरिकांना मोफत उपचार व विविध आजारपणावर तज्ज्ञ डॉक्टरकडून तपासणी करून मोफत औषध उपचार देण्यात आले. एकूण एकशे अठ्ठेचाळीस नागरिकांनी या मोबदल्याचा लाभ घेतला. सदर प्रसंगी नायगाव वडाळा विधानसभा क्षेत्राचे सहनिरीक्षक श्री सुरेश गणपत काळे, महिला उपविभाग समन्वयक सौ धनश्री पवार, शाखा प्रमुख श्री हमीद शेख, उपशाखा प्रमुख श्री विठ्ठल सोलंकी, सुहास कांदळगावकर, महिला उपशाखा संघटक श्रीमती नलिनी शेलार, ग्राहक संरक्षण कक्षाचे वडाळा विधानसभाचे कक्ष प्रसारक सतीश नाटेकर, गटप्रमुख अरुण पवार, श्री संजय थोरात, महिला गटप्रमुख सौ सुमन उतरकर व शिवसैनिक उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन गणेश दळवी.